नमस्कार. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाने सर्वत्र देशभर हळहळ व्यक्त केली जात आहे आणि आपली सारी जनता दुःखामध्ये व्याकुळ झालेली आहे. तर आपल्या या अजितदादांना मी श्रद्धांजली अर्पण करते माझ्या या काव्यातून. अखेरचा निरोप, महाराष्ट्राचा दादा हरपला. कर्तृत्व ज्यांचे अथांग सागरासारखे, कर्तृत्व ज्यांचे अथांग सागरासारखे, नियोजनाचा ज्यांच्या ठाई मोठा धडाका, दिलेल्या शब्दाला जागणारा तो जननेता, काळाने घाला घातला अन शांत झाला तो झपाटा. बारामतीचे नाव ज्यांनी साता समुद्रापार नेले, विकासाचे नवनवीन मॉडेल स्वतः घडवले. प्रशासनावर पकड आणि निर्णयांचा तो वेग, प्रशासनावर पकड आणि निर्णयांचा तो वेग, अजितदादा होते महाराष्ट्राच्या प्रगतीचा आवेग. पहाटेच्या प्रहरी करीत ते कामाची सुरुवात, पहाटेच्या प्रहरी करीत ते कामाची सुरुवात, विकासाची गंगा ज्यांनी खेळवली घराघरात. शब्दाला जागणारा आणि वेळेचा तो पक्का, आज त्यांच्या जाण्याने देशाला बसलाय मोठा धक्का. खंबीर नेतृत्व आणि विचारांची ती धार, खंबीर नेतृत्व आणि विचारांची ती धार, सह्याद्रीच्या रांगांसारखा होता ज्यांचा आधार. सामान्यांच्या प्रश्नांची ते शोधत असत तोड, पण आता कायमची मिटली ती कामाची ओढ. आभाळ फाटले आज महाराष्ट्र पोरका झाला, आभाळ फाटले आज महाराष्ट्र पोरका झाला, विकासाचा महामेरू अनंतात विलीन झाला. दादा, तुमच्या स्मृतींना आमचा मानाचा मुजरा, कायम हृदयात राहील तुमचा हसरा चेहरा, तुमचा हसरा चेहरा.